माझं नाव ॲडव्होकेट तन्वीर निझाम आहे. मी मिस्टर बिलवकर
बिवलकर.
बिवलकरचा प्रतिनिधी आहे. I am here to represent him. आणखीन आपल्यासमोर आपली साईट ठेवायची गरज आली, कारण काही दिवसापूर्वी मोर्चा निघाला होता रोहित पवारच्या नेतृत्वात आणि ते आपल्यावर खोटं ॲलिगेशन्स केलेलं आहे, म्हणून that we had to take care of. दुसरं आहे का काल संध्याकाळी एक ट्विट आली बोलताना की हे पडून जाणार आहे बिवलकर साहेब, आणखीन मग सगळं काय आरोप येईल माननीय चीफ मिनिस्टर मिस्टर देवेंद्र फडणवीस. आम्ही त्याचं रिस्पॉन्स दिलेला आहे. ते असं बोललेत की एक SIT गठन झालेली आहे आमच्या लँड बाबत. आम्ही त्यांना क्लॅरिफिकेशन दिलं आहे की असं सगळं खोटं आहे. जे SIT गठन झालेली आहे त्याचे नंबर दुसरे आहेत, ते पिटिशन नंबर दुसरे आहेत, लँड पार्सल दुसरे आहेत. आणखीन त्याचं आणखीन मग ते कुठे जात नाही, ते बसलेले आहेत, ते सगळं फाईट करतील, फेस करतील, कारण ते देशद्रोही वगैरे काहीच नाही. आणखीन तुमच्यावर आम्ही एक मानहानीचा दावा करणार आहे. आज प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही उल्लेख केला आहे लोकांचं नाव, जी लोक मनोज जालनावाला महाराष्ट्र टाइम्समध्ये ते आहेत, त्यांचा रोल असा आहे का ते इन्फॉर्मेशन गोळा करतात. मग के कुमार एक माणूस आहे, तो RTI करतो. मग उर्मेश उदानी डॉक्युमेंट्स बनवतो आणि सातबारावर आपलं नाव चढवतो. त्यानंतर भावना घाणेकर आणि कृष्णकुमार हे एकत्र काम करतात उर्मेश उदानीच्या ऑफिसमध्ये. आणि साहेबांचे लोकांकडनं इन्फॉर्मेशन आलेलं आहे काय तुम्ही उर्मेश उडानीला ही जागा द्या. आणखीन इन्फॉर्मेशन असंही आलेलं आहे की तुम्ही मगर कन्स्ट्रक्शनच्या लोकांना ही जागा द्या, तुमचे सगळे प्रॉब्लेम्स मिटतील. अगोदरसुद्धा आलेलं आहे आणि आतासुद्धा आलेलं आहे. आम्ही तुम्हाला फोटोग्राफ्स दाखवले आज की शरद पवार साहेब आणि उर्मेश उडानी हे एकत्रित जाऊन लँड सर्वे केलेले आहेत किंवा बघितले आहेत एक्सेट्रा. तुम्हाला असं आम्ही सुद्धा दाखवलं आहे की वन खात्यामध्ये ॲप्लिकेशन जातो, के कुमारचा कंप्लेंट जातो आणि next day there is complete survey of the land. So quickly it was operated, obviously for reasons known best. Urmesh उडानीवर 12 FIR आहे. त्याच्यावर रोहित पवार काय ट्विट नाही करत का ह्याला याचा पासपोर्ट घ्या का हा पडून जाणार आहे. माझा क्लायंटवर एक NC सुद्धा नाही, तरीही त्याच्यावर असली गंभीर आरोप करत आलेले आहेत. It is very sad. And last but not the least, we are asking for SIT. SIT गठन करा, आमची जितकी जागा आहे ते बघा आणि जितकं बाहेर येत आहेत ते काढा. आम्ही सगळे डॉक्युमेंट्स आमच्याकडे जे आहेत द्यायला तयार आहेत. तुमच्या कस्टडीमध्ये सगळे डॉक्युमेंट्स आहेत, सगळे संपूर्ण SIT documentary एव्हिडन्सवरच चालणार आहे. तुमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत, आमच्याकडे सुद्धा डॉक्युमेंट्स आहेत, घ्या, 4 आठवड्यात ते फिनिश करा आणि निकाल द्या. आणखीन मग दुसरी लँडसुद्धा आहेत जी आहेत सर मोहम्मद युसुफ ट्रस्टची लँड किंवा मठ, हातीमठची लँड, नाहीतर ते भिवंडीवाला ट्रस्टची लँड, याच्यावर बघा कोणाचं नाव आहे, ते सुद्धा SITमध्ये घ्या आणि बघा कोणाच्या कोणाच्या खात्यात काय गेलंय, कोणी काय करतायत. Everything has to be investigated. हेच आपलं म्हणणं होतं, बरोबर.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.